हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे आणि आजचा ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे. तर दादांसाठी एक सरप्राईज आहे, तर तुम्ही नक्की बघा की काय सरप्राईज आहे. आणि चला आता पटकन स्वयंपाकाची तयारी करते. उद्या पण स्पेशल ब्लॉग असणार आहे. नाही, उद्या आमच्या घरी छोटंसं फंक्शन आहे, तर तो पण ब्लॉग स्पेशलच असणार आहे, तर तो पण नक्की बघा. सो चला पटपट तयारी करून घेते स्वयंपाकाची. उद्याची पण भरपूर सगळी तयारी करायची आजच. तर फायनली मी दादांसाठी गिफ्ट घेतलं आहे आणि यात मोबाईल आहे, हे मी आधीच सांगून देते. दादांसाठी तर सरप्राईज आहे, पण बाकी घरात सगळ्यांना माहिती आहे. आणि मला हे गिफ्ट घेताना असं थोडं इमोशनल पण झाले आणि छान वाटतं आहे की म्हणजे दीदींनी मी आमच्या स्वतःच्या स्वतःच्या कमाईवर आम्ही काहीतरी घेतलं आहे सगळ्यांसाठी. आणि फक्त दादाच राहिले होते, दीदींनी दादांना वॉच घेतलं होतं. आणि मला असं सुचत नव्हतं की आता मी कोणतं गिफ्ट घेऊ, म्हणजे असं यूज झालं पाहिजे असं काहीतरी गिफ्ट पाहिजे. आणि दादांचा मोबाईल पण खराब झाला होता एवढ्यात आणि तो व्यवस्थित चालत पण नव्हता. मग म्हटलं मोबाईल तर युजफुलच गोष्ट आहे, तर दादांसाठी मोबाईलच घेऊ. तर मी मोबाईल घेतला आहे. आता दादा जेव्हा अनबॉक्स करतील तेव्हाच बघा. आणि दादांना खूप इच्छा होती, म्हणजे आमच्या घरात सगळ्यांना खूप इच्छा होती की आम्ही काहीतरी केलं पाहिजे. तर आणि आमच्या घरच्यांचा सपोर्ट पण खूप होता. म्हणजे असं बाकी बऱ्याच ठिकाणी घरात असं व्हिडिओ वगैरे काढणं आवडत नाही, तर पण मग आमच्या पूर्ण फॅमिलीचा आम्हाला खूप सपोर्ट होता की तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. आम्हाला कोणत्याच गोष्टीला कधीच विरोध केलेला नाही आहे. जॉब करायचं जॉब करा, व्हिडिओ बनवायचे व्हिडिओ, जे काही करायचं करा, तुम्हाला वाटतं ते तुम्ही करू शकता. असं आमच्या फॅमिलीचा आम्हाला कोणत्याच गोष्टीला विरोध नाही आहे. त्यामुळे आम्ही आज इथपर्यंत आहे. आणि असं ते जर एवढं आपल्याला सपोर्ट करते तर आपण पण थोडं जास्त नाही पण छोटं काहीतरी आपण त्यांच्यासाठी करू शकतो. त्यामुळेच मी दादांसाठी हा मोबाईल गिफ्ट करते. तर बघू दादांची रिॲक्शन कशी असेल. आता दादा घरी आले आत्ताच, तर सगळे आहे खाली. जाते आता मी आणि दादांना मोबाईल देऊ आपण. तर तुम्हाला पण दाखवते दादांची रिॲक्शन कशी असेल. तर आज आम्ही दादांना गिफ्ट देणार होतो, आजच देणार आहे, पण झालं असं की दादा गेले लग्नाला आणि दीदी, आत्या आणि दादा ते तिघं पण हॉस्पिटलला गेले. आता घरी आम्ही दोघं आणि कानाचे, त्यामुळं म्हटलं सगळी सोबत पाहिजे ना गिफ्ट द्यायच्या वेळेस. आणि काय झालं, आम्ही देणारच होतो तेव्हाच, जेव्हा मी ब्लॉगमध्ये सांगितलं त्याच्यानंतरच देणार होतो. पण आमच्या घरी म्हणजे आमच्या घरी पाहुणे पण आले आणि आता त्यांना दवाखान्यात जायचं होतं, त्यामुळे आम्हाला लवकर जेवण पण करायचं होतं. आणि फिल्टर आमचं फुटलं होतं, तर ते फिल्टर बसवणारे पण त्याच वेळेत आले, त्यामुळे आमचा सगळा प्लॅन फ्लॉप झाला. आणि आता आम्ही ते गिफ्ट संध्याकाळी देऊ.
खरा प्लॅन कुठून फ्लॉप झाला?
तुमच्यापासून.
<laughs> खरं तर या माणसापासून फ्लॉप झालेला आहे. मी म्हटलं चला आपण जाऊ, झालं पण असतं बरं का. नाही म्हणे माझ्या मोबाईलची चार्जिंग जोपर्यंत 80% होत नाही तोपर्यंत खाली येणार नाही म्हणे मी. खरे प्लॅन फ्लॉप करणार आहे ते हेच आहे.
खोटं नको बोलू. काल काल कसं केलं?
काय काल केलं?
मग काल मला किती वेळ थांबवलं म्हणून मग मी म्हणलं आज थांबू थोडा वेळ.
थांबवलं म्हणजे माझं काम होतं ना.
10च मिनटं थांबलो. माझ्या मोबाईलला 10 मिनटात फुल चार्जिंग होती.
मी खाली आले कारण कानाला आंघोळ घालायची होती, कानाला रडत होता, मग मला तो आवाज आला म्हणून मी खाली आले.
हां, मग तुझ्यामुळं झालं ते.
माझ्यामुळं काय झालं, तुम्ही नाही म्हणले खाली यायला म्हणून.
बरं ठीक आहे ना, पप्पा येणारच आहे ना घरी संध्याकाळी.
हा मग करू ना, मी कुठं नाही म्हणते, मी जस्ट सांगते.
मग तो फ्लॉप झाला म्हणते कार्यक्रम डायरेक्ट.
कार्यक्रम पोस्टपोन झाला जो की 4 वाजता होईल आणि कार्यक्रम
हा, असं असं हे मराठी म्हणजे व्याकरण एकदम करेक्ट व्याकरण वापरलं
फ्लॉप नाही झाला, प्लॅन फ्लॉप झाला.
ते व्हिडिओ पाय पाय तू म्हणली आमचा फ्लॉप झालं म्हणे, सरप्राईज द्यायचं त्याच्यामुळं.
प्लॅन काही बी फेकू नका, लय खोटं बोलत यार, काही लय खोटं बोलत.
हे
आणि फायनली आमचं जे फिल्टर फुटलं होतं <laughs> ते आज नवीन बसवलं आहे आम्ही. थांबा तुम्हाला दाखवते आमचं नवीन फिल्टर कसं आहे. हे बघा, मागचं फिल्टर थोडंसं खाली होतं इथं, आता हे थोडंसं वरती बसवलं कारण इथं थोडीशी गर्दी पण वाटायची. हे जरा वरती जास्त चांगलं वाटतं आणि त्याला इथं बघा खाली सपोर्ट दिलाय, म्हणजे पडायची पण एवढी भीती नाही आहे. बरं झालं. उठली तू? हा आपू, अरे झोपेतून उठले उठले मी आपू करती का तू? हा का झोपी झाली? हा गुड मॉर्निंग, राधे राधे. लय झोपली तू आज. अगं माझी बाई लय गुड बॉय. कानाची रिॲक्शन बघू बरं का मम्मीला बघितल्यावर काय राहते. है ना दादू? मम्मा कुठे? मम्मा
काय फायदा नाही.
काना, ए दादू, काना,
पप्पाला पाहिल्यावरच थोडा एक्सायटेड झाला.
काना, ए बाबू.
मम्मी आली, ये लय आनंद झाला.
अबे हात धुवून येते.
ये.
अरे पादेन, अरे वा पादेन, बाळाला बाळाला पादेन.
बाळाची बाळाची पागे, बाळाची पागे जाय.
मागे.
का ना लय आनंद होतोय रिवा जवळ आली. जाय पा काय. तर माझी चालू इथं भाजीची तयारी. आज मला मिक्स भाजी बनवायची आहे. फ्लॉवर, वाटाणे, टोमॅटो, बटाटा आणि कांदा अशी मिक्स भाजी बनवायची. आमचं आज असं झालं आहे, आमचं म्हणजे माझं असं झालं आहे आज की मी सकाळपासून सरप्राईज प्लॅन करून ठेवलं आहे की दादांना, हां, आणि मी लई एक्सायटेड आहे ते गिफ्ट देण्यासाठी.
एक्सायटेड आहे.
आणि सकाळपासून मी आत्ता देऊ मग देऊ, सकाळी म्हटलं सकाळी देऊ सगळे सोबत.
तुला कोणी साथ देत नाही,
स्पेशली माझा नवरा,
नवरा साथ देत नाही.
स्पेशली माझा नवरा अजिबात मला साथ देत नाही. सकाळी द्यायचं तर त्यांना त्यांची 80% चार्जिंग महत्त्वाची होती. त्याच्यानंतर काही जमलंच नाही.
नंतर दादा गेले लग्नाला,
दादा पण गेले लग्नाला, दीदीन ते गेले दवाखान्यात, मग आम्ही दोघंच घरी होतो. आणि त्याच्यानंतर आपण दोघं घरी होतो.
तेव्हा बेस्ट टाइम होता द्यायचा.
हां हो, हुशार आहे हो तुम्ही.
हो.
आणि त्याच्यानंतर दादा घरी आले तर हे झोपले. मग आता टाईम, आणि हे झोपेतून उठले तर दादा निघून गेले.
<laughs>
म्हणजे सकाळपासून अशी आराधरी चालू नाही, आराधरीच ना, आराधरी चालू आहे.
अर्धरी.
एक येतं ते एक पळून जातं, एक असंच चालू आहे. पण आता जेवायच्या वेळेस तर सगळे सोबत येतीलच,
संध्याकाळी संध्याकाळी येतील ठेपेवर तर मग.
तर तेव्हा बघू.
पहिले असं म्हणायचे संध्याकाळी सगळी ठेपेवर राहते, मग संध्याकाळी गेलेलं बरं.
हां, मग आता संध्याकाळी सगळे ठेपेवर राहतील ना, मग संध्याकाळीच गिफ्ट देऊ. दादा पण येतील, सगळे सोबत राहतील, मग तेव्हाच आता गिफ्ट देऊ. तसं तर मी ब्लॉगमध्ये सकाळपासून सांगू राहिले मला गिफ्ट द्यायचं आहे, पण आता मी काय काय घडलं ते पण तुम्हाला सांगितलं आहे, त्यामुळं जाऊ दे आता थोडा वेट करा आणि देऊ आपण आता गिफ्ट दादांना संध्याकाळी.
पण I can अंडरस्टँड तुला किती, म्हणजे तुला आतून तू एक्सायटेड असते, पण आता काय,
तुम्ही काय अंडरस्टँड करते, तुमच्यामुळेच खरा पचका झाला.
आता तू माझ्यावरच ढकलणार आहे मला माहिती आहे, पण
<laughs> तुमच्यावर ढकलणार आहे म्हणजे तुम्हीच गेम केलाय माझा.
नाही भाई, मी मुद्दाम केला, मी मुद्दाम केला, मी मुद्दाम मी मुद्दाम केला, मुद्दाम केला मी.
सकाळची तुमची 80% चार्जिंग आत्तापर्यंत पुरली असती. 80% चार्जिंग गरजेची होती ना?
नाही नाही, मुद्दाम केलं
नाही ते खरं सांगा आधी, आधी तो मुद्दा सांगा मला.
मी. ती 80% चार्जिंग का म्हणलो माहिती का? काल तू मला लई त्रास दिला, काल किती मला बोलली ना, ती व्हिडिओ काढायच्या वेळेस मला कसे झापलं, मग त्याच्यामुळे मी म्हणलं ठीक आहे, तुझं औषध तुला द्यायचं होतं म्हणून
काय त्रास दिलाय मी? तुम्ही किती चिडचिड करीत होते. मी व्हिडिओ काढायला बोलत, तुम्ही थोडा टाइमपास करत होते, पण औषधाला ते मला व्हिडिओ नव्हता ना काढायचा, मला काहीतरी सरप्राईज आहे.
तुझं औषध तुला दिलं मी.
हे मला नाही दिली, हे तुम्ही दादाला दिलं.
दादाला काय, दादाला तर माहीतच नाही मला मोबाईल. दादाला काय आज दिला काय उद्या दिला काय एक महिन्यात दिला काय, सेमच दादाला काय वाटणार आहे.
जाऊ दे, तुम्ही मला असा बदला घ्याल असं वाटलं नव्हतं मला.
आपल्याकडे हिशोब बराबर राहतो, टप्प्यात बॉल आल्यावर आपण कार्यक्रमच करतो.
असं काही नाही, असं चेष्टावारी झालं ते. आणि सगळ्यालाच माहिती आहे, प्रत्येकाच्या घरात तसंच राहतं. जी गोष्ट प्लॅन केलेली राहते ती त्या अकॉर्डिंग होत नाही. कारण आता तुम्ही बघ, दादा पण पाहिजे, गणदादा पण पाहिजे, बाकीचे लोकांचे पण इन्व्हॉल्वमेंट आहे ना त्याच्यात.
मग तेच ना.
हां, नुसते एकटे दादाच असते तर कधीच देऊन टाकला.
मग त्याच्यामुळेच तर थांबले ना संध्याकाळपर्यंत.
जास्त कॅरेक्टर आल्यामुळं जास्त त्याच्यामध्ये परम्युटेशन कॉम्बिनेशन जास्त झालं.
हो, आणि म्हणजे गिफ्ट घेतलं हे बाकी घरातल्यांना सगळ्यांना माहिती आहे, पण मग बाकीच्यांनी अजून गिफ्ट बघितलेलं नाही, कारण मी गिफ्ट रॅप करून आणलं ना तर ते ओपन नाही केलेलं. त्यामुळं जेव्हा दादा बघतील तेव्हा सगळे पण बघतील ना, त्याच्यामुळं बाकीच्यांची पण एक्साइटमेंट बघणं गरजेचं आहे. म्हणून सगळे सोबत असल्यावर गिफ्ट बघू. थोडासा वेट करा, नक्कीच तुम्हाला गिफ्ट लवकरच बघायला भेटेल.
ब्लॉग संपेपर्यंत तुम्हाला नक्की दिसेल.
हो, आजच्या ब्लॉगमध्ये तर भेटेलच तुम्हाला बघायला.
आपला असं नाही, क्लिक बीटसाठी आपण काही नाही करत.
<laughs> ह्या माणसामुळं फक्त आणि फक्त ह्याच माणसामुळं. चला
गाईज, कमेंट करून सांगा जर माझी चूक असेल ना तर मी पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये जाहीर माफी मागेल. जर तुम्हाला वाटलं माझी चूक आहे, जर सगळ्यात जास्त लोकांनी कमेंट केली की सुनीलची चूक आहे, मी माफी मागेल. जर जास्त लोकांनी कमेंट केली की त्याची चूक नाही तर मग पेटून पाठ, मग तू आरोप मागं घ्यायचा. ठीक आहे,
चालेल, ठीक आहे. चला तर मग बघत राहा तुम्ही पुढं काय काय होतं. तर दिवसभर मी ज्या गोष्टीचा वेट करत होते, ज्याच्यासाठी एवढी एक्सायटेड होते, त्याला फायनली संध्याकाळी मुहूर्त आलेला आहे. आणि आता मी गिफ्ट देणार आहे, कारण सगळे आहे आता, दीदी, दादा, मोठे दादा, आत्या सगळे आहे. त्याच्यामुळं आता गिफ्ट देणार आहे.
चला.
दादांची रिॲक्शन.
दुसरं तर नाही काय ताप बीप वाटत नाही तुला? हा? मग काय नाही होऊन जाईल. काय नाही.
Good acting, good acting. पप्पाला माहिती आहे. Good acting. मम्मीने त्यांना सांगितले.
तसं नाही, पण मला काय वाटलं माहिती का, सांगेल म्हणण्यापेक्षा तुम्ही काल का कधी सकाळी बोलली, पण मला काय वाटलं, म्हणलं ही घेणार आहे म्हणजे अजून आपण जायच्या टायमाला देतील, मला असं वाटलं होतं.
आज भेटेल ना.
मस्त आहे.
पुढं पाहा.
खोल दादू, खोल.
काना.
नाही काढा ना, तुम्हीच काढा. फुल घेतलं हो.
इकडं बघा, मॅडम चाललंय ऑपरेशन.
ओ पसारा.
हो हो, माझा व्हिडिओ
इकडं पाहिलं, इकडं पाहिलं, कसं होत आहे का?
दादू लई एक्सायटेड आहे.
फाडा फाडा. हा.
दादू लय एक्सायटेड.
गाइस, ये देखो, हमारे पापा को एक गिफ्ट मिल चुका है, मोबाइल.
त्याला माहिती मला आज्याचाच फोन लवकर मिळणार आहे, म्हणजे कोणी फोन नाही देणार आहे.
मोबाइल पापा को
दादू लय एक्साइटेड आहे.
आजचाच फोन देणार आहे.
है ना? लय मस्त आहे ना गिफ्ट? गिफ्ट मस्त आहे ना?
आज्याजवळ लाडाला आला म्हणजे फोन मिळत, दुसरे कोणी फोन देणार नाही त्याला.
<laughs>
असं कर
विश्वास नहीं हो रहा है. अरे
कुणी घेतलाय माहिती?
ए बाई, लागल ती दादूला.
गागड़ी
श्रुतीने घेतलाय.
असा खाली करा.
श्रुति ने गिफ्ट किया है
असं रे, अरे वा, अरे वा वा वा.
अरे
कोकोमेलन.
त्याच बाजून, त्याच बाजून. हा.
गाना बोल रहा होगा, अच्छा हो गया.
ए बाई, तिला काय घ्यायचं पाहिजे आधी असं.
कोकोमेलन देखने के लिए काम आएगा अपने को, छोटा भीम देखने के काम आएगा. अरे ये देखो भाई, इधर इसका तो अलग ही चल रहा है.
जरा कानाच हात लावू दे.
लय भारी आहे रे, लय भारी दाद्या, बघ आपल्याला दोघायला मस्त आहे.
कसं आहे दादू?
हा.
कसं आहे, आवडलं का तुम्हाला?
विवो.
पाठीमागच्या बाजून दाखव.
त्याला कवर बिवर नाही आणला.
आहे त्याच्यात.
अयो, कवर येईल.
चालू करावं लागेल. 5G रे.
आता हाय स्पीड इंटरनेट.
अडकलं नाही पाहिजे.
त्याच्यावर काय नाही.
व्हिडिओ पाहिला, शॉर्ट पाहिला, अडकलं नाही पाहिजे.
अरे अरे, मस्त आहे बाई, मस्त.
हलका आहे, हलका आहे.
अरे पोर हिला किती हौस आहे आपल्याविषयी.
मग
हा,
म्हणजे पोरायला नाही असं म्हणायचं.
पोराला नाही.
पोराला आहे पण पोराला सांगावं लागत.
त्यासाठी पोरगी पाहिजे.
याच्याकरता पोरगी लागती. कुटुंबात एक पोरगी असली ना, ती तिला गोष्टीच ती पाहती.
आता दोन दोन झाले.
आता दोन झाल्या.
या काय या पुरीच्या आमच्या,
या काय दोन्ही,
पुरीच्या आमच्या.
आधी पोरी नंतर सुना.
ओ बापरे.
हा.
गिफ्ट दिलं.
नाही, गिफ्ट दिल्यावर नाही.
आधी नाही म्हणायचं, आधी घरी,
त्याला तुम्ही एखादा विचारून पहा.
हा.
आमच्या समोर तोंडावर नाही का त्याला आम्ही जे काय आल्या
आधी घरी.
ओ बाई, ते नवय
उमऱ्याच्या आत आल्या दिस पण काय प्रेम केलेले.
नवीन येते बाबा.
हा.
दादा त्यांचा फोटो काढू आपण ना मोबाईल मध्ये. याव जा तुम्ही जा.
जरा ते घ्या, कवर घ्या त्या पुरी.
पिन टाक.
ए रिवा, इकडे ना.
तिकडं पाणी.
फर्स्ट सेल्फी मोबाईलमध्ये ये. First सेल्फी.
चांगला आलाय.
मस्त आलाय.
मम्मीला स्टेटस ठेवायला चांगले चांगले फोटो.
पण आता यांची ना प्रॅक्टिस करून घ्यावं लागला अगोदर फोटो कसं काढणे.
कसं काढायचं आम्हाला सांगा, कसं काढायचं आम्हाला सांगा.
नाही तर एकदम असं काढी.
सांग, शिकून देतो तुम्हाला फोटो कसे काढायचे.
बाई कवर बसल त्याला.
कवर काढ बाई.
ठीक आहे.
अरे बाबू, किती
करू का? कसं वाटलं तुम्हाला मोबाईल भेटला?
दादूच फोटो वर आहे.
आनंद वाटला, खूप मोठा आनंद वाटला.
या बाई, यो असं पाय धरेल राहतो.
मोबाईलच पाहिजे होता, आज काही नव्हतं बाई.
नाही, पण काहीतरी यूज झाला पाहिजे ना घेतलेल्या
या बाई,
तू खोल्ल्या खोल्ल्या श्रुतीचं देण येत रे.
गोष्टीचा.
<laughs>
हा, ते जसं पायलचं घड्याळ नाही का कुठं
त्यांना पैसे मिळतात.
एकाच हातात दोघींच दोघींच त्यांनी.
नाही. आता उद्या परवा दिवस पोहोचून ना दोघी हिचं घड्याळ आणि तो आला मोबाईल.
अरे रिवा, इकडे तो फोटो काढते.
आनंदी कुटुंबामध्ये या सगळ्या गोष्टी आपण करतोय साजऱ्या, हेच काय थोडं आहे.
होय का मामी फोटो काढ राहिल्या.
इकडे ना रिवा.
हा?
मग म्हणलं कवर बोलू राहिलो.
मग तिचा घसा पैशाले तिला बोलायला लावायचंय, पण ती बोला ना आज.
रिवा,
ती म्हणती तुम्ही मला बोलायला नका नको, मा घासा दुखला राहिला.
आज माझा घसा दुखत होता.
ए रिवा, तुझा फोटो काढते, तू उभी राही ना.
आले दादू.
काय ते?